लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
भारतीय जनता पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक चोवीसमध्ये ओबीसी महिला गटातून इच्छुक उमेदवार म्हणून सौ रुपाली चारुहास घोडके यांनी आपला उमेदवारी फॉर्म पक्षश्रेष्ठींकडे जमा केला. यावेळी मंडळ अध्यक्ष राहुल गनोरे, मंडळ सरचिटणीस राजेंद्र जडे, परमानंद पाटील, रोहन कानकाटे, शेलारताई यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच या प्रसंगी चारुहास घोडके यांनी भारतीय जनता पक्षाविषयीचे आपले मनोगतही व्यक्त केले.
नमस्कार, मी चारुहास पद्माकर घोडके, भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीकडनं प्रभाग क्रमांक चोवीसमधून सौ रुपाली चारुहास घोडके हिची अशी मी तिकीट मागितलं असून मी गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतो काम करतो. मला असं वाटतं का तीस वर्षात जो मला अनुभव आला तो अतिशय सुंदर आला. बरेच लोक बरेच नवीन नवीन एक व्हिडिओ प्रसिद्ध होत आहेत का भारतीय जनता पार्टीच्या जुन्या कार्यकर्त्या कुठेही विचार होत नाही. पण मला त्यांना सांगायचं वाटतं का भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा संघाच्या मुशीतून तयार होऊन आलेला आहे. तर भारतीय जनता आमचं स्वप्न तर राम मंदिर झालं पाहिजे, तीनशे सत्तर कलम रद्द झाला पाहिजे, समान नागरिक कायदा झाला पाहिजे, या अशा अनेक गोष्टी होत आहेत. त्या भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जुना कार्यकर्ता कधी पक्षातून नाराज होणार नाही आणि पक्षातून दूर जाणार नाही. पक्ष वाढत जाणार, नवीन लोक येणार, त्यांना सुद्धा पक्षात कुठे संधी देणार आहेत काही शंका नाही. फक्त पक्षश्रेष्ठींना विनंती आहे का नवीन लोक आले त्यांचाही विचार करा, त्याचबरोबर जुन्या लोकांचा सुद्धा विचार करा. आमचं ध्येय एक आहे, अखंड हिंदुस्थान आमचं हे स्वप्न आहे, जेणेकरून आम्हाला हिंदू राष्ट्र हिंदू राष्ट्र घोषित झालं पाहिजे आमचं पहिलं स्वप्न आहे. आम्हाला संघाच्या संघाच्या संघाची एकच शिकवण होती, अखंड हिंदुस्थान हे आमचं ध्येय आहे. त्यामुळे माझं पक्षश्रेष्ठी परत एकदा विनंती आहे का प्रत्येक वेळेस तुम्ही नवीन कार्यकर्त्यांना संधी द्या, पण त्यावर जुन्या कार्यकर्त्यांचा कुठेतरी विचार करा, विचार करा, विचार करा. जय श्रीराम. माननीय नाशिक शहर अध्यक्ष सुनील भाऊ केदार यांना आमची विनंती आहे, सन्माननीय आमदार यांना सुद्धा विचार की कुठेतरी एक आमच्या छोट्या कार्यकर्त्याचा विचार करावा आणि आम्हाला प्रामाणिकपणे संधी द्यावी. विजय हा आपलाच आहे, आपलाच आहे, यात काही शंका नाही. बस एवढंच ना टिनू.
मी नाशिककर न्यूज ब्युरो, नाशिक.